मराठी मनोरंजनसृष्टीत अनेक चेहरे येतात. काही चमकून जातात तर काही आपल्या कलेने कायमस्वरूपी प्रेक्षकांच्या मनात घर करतात. नृत्याच्या ठेक्यावर पाय आपोआप थिरकवणारी, अभिनयातून भावनांना न्याय देणारी आणि समाजाला आरसा दाखवणाऱ्या भूमिका स्वीकारणारी एक कलाकार म्हणजेच पायल मेमाणे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पायल मेमाणे यांचा संपूर्ण जीवन प्रवास, बालपणापासून ते प्रसिद्धीपर्यंतचा संघर्ष, नृत्य, अभिनय आणि सामाजिक जाणीव यांचा प्रवास. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले पायल मेमाणे यांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे या सांस्कृतिक शहरात झाला. पुणे म्हणजे शिक्षण, संस्कृती, कला आणि शिस्त यांचे माहेरघर. अशा शहरात वाढ झाल्यामुळे पायल यांच्या व्यक्तिमत्वावर लहानपणापासूनच कलेचे आणि संस्कारांचे खोल परिणाम झाले. त्या एका कलात्मक कुटुंबात जन्माला आल्या. त्यांचे वडील संजय मेमाणे हे मराठी चित्रपट व दूरदर्शन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध छायाचित्रकार आहेत. कॅमेरा, लाईट्स, सेट, कलाकार हे सगळं पायल यांनी लहानपणापासून जवळून पाहिलं. इतर मुलं खेळण्यात रमलेली असताना पायल कॅमेऱ्याच्या मागे उभं राहून सीन कसा घेतला जातो, भाव कसे पकडले जातात हे बघत असायच्या. आता पायल यांचं बालपण खूपच उत्साही होतं. त्या सतत गाणी गुणगुणायच्या, आरशासमोर उभं राहून नाचायच्या, चित्रपटातील दृश्यांची नक्कल करायच्या. तर शाळेत असताना त्या सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन, नृत्यस्पर्धा, नाट्यप्रयोग यामध्ये नेहमी पुढं असायच्या.
प्रेक्षक नेहमी म्हणायचे, या मुलीत काहीतरी वेगळं आहे. त्यावेळीच पायल यांच्या मनात एक स्वप्न आकार घेऊ लागलं. आपल्याला कला क्षेत्रातच काहीतरी करायचंय, असं त्यांच्या मनात होतं. जरी त्यांना कलेची ओढ होती, तरी शिक्षणाकडे त्यांनी कधीच दुर्लक्ष केलं नाही. पायल यांचं शालेय व पुढील शिक्षण पुण्यातच पूर्ण झालं. त्या अभ्यासातही चांगल्या होत्या आणि कलाक्षेत्रातही. याच काळात त्यांनी नृत्याचे नियमित क्लासेस, रियाज, मंचावरील सादरीकरण सुरू ठेवले. इथेच त्यांना कळलं, यश हे केवळ टॅलेंटवर नाही, तर शिस्त आणि सातत्यावर अवलंबून असतं. आता पायल मेमाणे यांचं पहिलं प्रेम म्हणजे नृत्यच, विशेषतः लावणी. लावणी म्हणजे केवळ नाच नाही, ती एक अभिव्यक्ती आहे, ती महाराष्ट्राची ओळख आहे. आणि पायल यांनी लावणीला केवळ नृत्य म्हणून नाही, तर कलेचा आत्मा म्हणून स्वीकारलं. त्यांच्या लावणीतील ठेका, लय, भाव, नजाकत, चेहऱ्यावरील हावभाव हे सगळं अत्यंत बारकाईने शिकून घेतलं. यासोबतच त्यांनी शास्त्रीय नृत्य आणि पाश्चिमात्य नृत्य म्हणजेच वेस्टर्न डान्स याचंही प्रशिक्षण पूर्ण घेतलं. त्यामुळे त्यांच्या नृत्यात परंपरा, आधुनिकता यांचा सुंदर संगम दिसू लागतो. आता स्टेजपासून टी व्हीपर्यंतचा प्रवास. टी व्हीवर येण्याआधी पायल यांनी अनेक स्थानिक कार्यक्रम, सांस्कृतिक महोत्सव, स्टेज शो यामध्ये भाग घेतला. पण स्टेजवर काम करताना त्यांनी शिकलं ते प्रेक्षकांशी संवाद, लाईव्ह परफॉर्मन्सची भीती दूर करणे, आत्मविश्वास वाढवणे. हा अनुभव पुढे त्यांच्या टी व्ही आणि अभिनय प्रवासात खूप उपयोगी ठरला.
पायल मेमाणे यांच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आणि तो म्हणजे अप्सरा आली यांचं आयुष्य बदलणारा क्षण. सर्वात मोठा टर्निंग पॉईंट म्हणजेच अप्सरा आली. हा मराठी लावणी रियालिटी शो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय होता. या शोमध्ये प्रचंड स्पर्धा, अनुभवी कलाकार, मोठं व्यासपीठ होतं. पायल यांनी या शोमध्ये आपली लावणी सादरीकरणाने परीक्षकांनाच नाही तर प्रेक्षकांनासुद्धा भुरळ घातली. त्यांचा आत्मविश्वास, भाव आणि ठेका हे सगळं लोकांच्या लक्षात राहिलं आणि याच शोमुळे त्यांना ओळख मिळाली. ते इंडस्ट्रीजचे दरवाजे उघडले आणि अभिनयाच्या संधी मिळू लागल्या. अप्सरा आली या मंचावरून एका नृत्यांगनेचा प्रवास आता अभिनयाच्या वाटेवर वळतोय. स्टेजवर टाळ्या मिळवणारी पायल आता कॅमेऱ्यासमोर स्वतःला सिद्ध करणार होती. हा प्रवास सोपा नव्हता, कारण नृत्य आणि अभिनय या दोन वेगवेगळ्या कला आहेत. अप्सरा आलीनंतर पायल मेमाणे यांच्याकडे मनोरंजन सृष्टीचं लक्ष वेधलं गेलं. काही लोकांना वाटत होतं ही एक फक्त नृत्यांगनाच आहे. पण पायल यांना स्वतःला माहिती होतं, माझ्यात अभिनेत्री होण्याची क्षमता आहे. त्यांनी अभि अभिनय शिकण्यासाठी अभिनय कार्यशाळा म्हणजेच वर्कशॉप्स, संवादफेक सराव, कॅमेऱ्यासमोर भाव दाखवण्याचा अभ्यास हे सगळं सुरू केलं. ते म्हणतात ना, नृत्यात शरीर बोलतं, अभिनयात डोळे बोलतात, तसंच काही. अभिनय क्षेत्रात प्रवेश करताना पायल यांचाही संघर्ष करावा लागलाच. ऑडिशन्स, रिजेक्शन्स, प्रतीक्षा हे सगळं त्यांच्या वाट्याला आलं. कधी कधी महिनेनुमहिने कोणताही कॉल येत नसे, पण त्यांनी हार मानली नाही, कारण त्यांना माहिती होतं, संयम ठेवला तरच संधी मिळते. आता हळूहळू पायल यांनी छोट्या मोठ्या भूमिका मिळू लागल्या होत्या. या भूमिका मोठ्या नव्हत्या, पण अनुभव देणाऱ्या होत्या. या काळात त्यांनी शिकलं, कॅमेऱ्यासमोर नैसर्गिक राहणं, संवाद कमी असला तरी भाव प्रभावी ठेवणं, सेटवरील शिस्त, या सगळ्यामुळे त्या हळूहळू एक परिपक्व अभिनेत्री बनत गेल्या. आणि मग आयुष्य बदलणारी संधी आलीच, म्हणजेच प्रतिशोध शोध अस्तित्वाचा ही मालिका. वेगळ्या विषयावर आधारित, सामाजिक संदेश देणारी, भावनिक आणि वास्तववादी. या मालिकेसाठी पायल यांना दिशा ही भूमिका मिळाली. दिशा हे पात्र सोपं नव्हतं. ती होती किन्नर समुदायाशी जोडलेली, समाजाच्या प्रश्नांना समोर जाणारी, भावनिकदृष्ट्या खूप मजबूत. या भूमिकेसाठी पायल यांनी फक्त अभिनय केला नाही, तर त्या पात्रात जगल्या. या भूमिकेसाठी पायल यांनी किन्नर समुदायाबद्दल अभ्यास केला, त्यांच्या आयुष्यावर डॉक्युमेंटरी पाहिल्या, त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्या म्हणतात, मी ही भूमिका अभिनय म्हणून नाही तर जबाबदारी म्हणून पाहिली होती. तर शूटिंग दरम्यानचा असा काही अनुभव म्हणजेच भावनिक सीन, कठीण संवाद, मानसिक ताण हे सगळं होतं. कधी कधी सीन झाल्यावरही त्या खूप वेळ भावनिक अवस्थेत राहत होत्या. सेटवरील कलाकार सगळेच त्यांचं अभिनयाचं कौतुक करायचे. मालिका सुरू झाल्यावर प्रेक्षकांनी दिशाला भरभरून प्रेम दिलं. सोशल मीडियावर कौतुक, मेसेजेस, सकारात्मक प्रतिक्रिया. लोक म्हणू लागले, ही फक्त अभिनेत्री नाही, ती भावना जगते.
या मालिकेमुळे किन्नर समुदायाबद्दल लोकांची दृष्टी बदलली. स्वीकार आणि समतेचा संदेश गेला. समाजात चर्चा सुरू झाली. पायल यांना वाटलं, माझ्या कलेचा उपयोग समाजासाठी होतोय. या यशानंतरही पायल यांचे पाय जमिनीवरच होते. त्या मानतात, प्रसिद्धी तात्पुरती असते, पण कामातून दिलेला संदेश कायमच राहतो. या प्रवासात पायल अधिक प्रगल्भ, संवेदनशील आणि आत्मविश्वासू झाल्या. त्यांना समजलं, कलाकार असणं म्हणजे फक्त स्क्रीनवर दिसणं नाही, तर समाजाशी सुद्धा जोडलेलं असणं. यानंतर जेव्हा एखादा कलाकार कलाकाराला ओळख मिळवतो, तेव्हा फक्त टाळ्या नाही, तर जबाबदारीही वाढते. दिशा या पात्रानं पायल मेमाणे यांची प्रसिद्धी दिली, पण त्याचबरोबर समाजाकडून अपेक्षाही वाढल्या. तर आताच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की प्रसिद्धीनंतरचा पायल यांचा प्रवास, वैयक्तिक आयुष्य, त्यानंतर सोशल मीडियाचं अस्तित्व, फिटनेस, विचारसरणी आणि भविष्यातील स्वप्न. प्रतिशोध, शोध अस्तित्वाचा. यशस्वी झाल्यानंतर पायल मेमाणे यांच्या आयुष्यात अनेक बदल झाले. आधी सामान्य आयुष्य होतं, ओळखपुरती मर्यादित प्रसिद्धी होती. पण आता लोक ओळखू लागले. फोटो, सेल्फी, सोशल मीडियावर चर्चा. पण पायल यांचा स्वभाव मात्र तशाच साधा राहिला. त्या म्हणतात, प्रसिद्धी येते आणि जाते, पण माणूस म्हणून आपण कसे आहोत हे महत्त्वाचं असतं. आजच्या काळात सोशल मीडिया या कलाकारासाठी फार महत्त्वाचा आहे. पायल मेमाणे इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमांतून आपल्या चाहत्यांशी जोडलेल्या असतात. त्या आपल्या कामाचे फोटो, शूटिंगमधील क्षण, नृत्यांचे व्हिडिओ, प्रेरणादायी विचार शेअर करतात. त्यांना आलेले मेसेज वाचून त्या भावूक होतात. विशेषतः तुमच्या भूमिकेमुळे आमची विचारसरणी बदलली. तसेच मेसेज त्यांची खराई खरी कमाई आहे. पायल मा मेमाणे पडद्यावर भलेही तेजस्वी असतील, पण प्रत्यक्ष आयुष्यात त्या अगदी साध्या आहेत. त्या कुटुंबाला वेळ देतात, मित्रमैत्रिणींमध्ये रमतात, स्वतःसाठी वेळ काढतात. त्या मानतात की मानसिक शांतता असेल तरच कलाकार उत्तम कार्य काम करू शकतं. आता पायल यांचा आयुष्यात खूप मोठा वाटा आहे, म्हणजेच कुटुंबाचाच. विशेषतः वडिलांचं मार्गदर्शन आणि घरच्यांचा पाठिंबा. संघर्षाच्या काळातही कुटुंबाने त्यांना कधीही डगमगू दिलं नाही. त्या अनेकदा म्हणतात, माझ्या यशामागे माझ्या कुटुंबाचा मोठा हात आहे. पायल मेमाणे फिटनेसला खूप महत्त्व देतात. त्यांची दिनचर्या सकाळी योग किंवा व्यायाम, नृत्याचा रियाज, योग्य आहार, वेळेवर झोप. नृत्य आणि अभिनयासाठी शरीर तंदुरुस्त ठेवणं त्यांना खूप गरजेचं वाटतं. त्या म्हणतात, फिट शरीर म्हणजे फिट मन. आता प्रसिद्धीबरोबर टीका आणि ट्रोलिंगही येते. पायल यांना कधीकधी नकारात्मक कमेंट्स वाचायला मिळतात, पण त्याकडे त्या कधी लक्ष देतच नाही. स्वतःवर विश्वास ठेवतात. त्या म्हणतात, सकारात्मक टीका स्वीकारायची, पण नकारात्मक बोलणं मनावर घ्यायचं नाही. पायल मेमाणे स्वतःला फक्त अभिनेत्री मानत नाही. त्या म्हणतात, कलाकार म्हणजे समाजाचा आरसा. म्हणून ते आशयपूर्ण भूमिका, वेगळे विषय, सामाजिक संदेश असलेल्या प्रोजेक्ट्सना प्राधान्य देते. आज अनेक तरुण मुलं पायल मेमाणे यांच्या यांना आपली प्रेरणा मानतात. त्यांचा संदेश, स्वप्न बघायला घाबरू नका, मेहनत करा, संयम ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. पायल मेमाणे यांची स्वप्न मोठी आहेत. त्या भविष्यात मोठ्या मराठी चित्रपट, वेब सिरीज, वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिकेत करू इच्छितात. पण त्या एक मजबूत स्त्री पात्र आहे आणि वास्तववादी पात्रसुद्धा आहे. आणि इतकंच नाही.
तर आता
आणि विविध छोट्या भूमिका करत करत पायल मेमाणे हळूहळू मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीत आपली जागा निर्माण करत होत्या. अशाच प्रवासात त्यांच्या अभिनय कारकिर्दीत एक महत्त्वाचा टप्पा आला. जुळली गाठ ही मालिका. जुळली गाठ गं ही मालिका नातेसंबंध, विवाह, कुटुंबातील गुंतागुंत आणि भावनिक संघर्ष यावर आधारित आहे. ही मालिका केवळ प्रेमकथा नाहीच, तर दोन कुटुंबांची जुळलेली नाती, विचारांची टक्कर, परंपरा आणि आधुनिकता यांचा संघर्ष आणि याचं वास्तव चित्रीकरण करणारी होती. जुळली गाठ गं या मालिकेत यांचा एक महत्त्वाचा भूमिका आहे. महत्त्वाची भूमिका अशी की त्या भावनिकदृष्ट्या संवेदनशील आहे, कुटुंबाला नात्यांमध्ये अडकणाऱ्या आहे, अडकवणाऱ्यासुद्धा आहेत. स्वतःच्या भावना आणि जबाबदाऱ्या यामध्ये झगडणारी अशी होती. आणि जरी ही भूमिका मुख्य नायिकेची असेल तरीही सगळ्यांना कथेला दिशा देणारी, प्रेक्षकांच्या मनात ठेवणारी आहे. तर या सगळ्यामध्ये तुम्हाला पायल
पायल मेमाणे यांची कुठलं पात्र सगळ्यात जास्त आवडतं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आणि बायोग्राफी पाहायला भेटतील.